काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, केली द्वारका. किसनगिरी बाबासारखे संत नाही बर का. काशी केली, मथुरा केली, केली बर का, केली बर का. बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबांच्या समाधीला वाहते शेला, बाबांच्या समाधीला वाहते शेला. बाबाजी आम्ही गुरुव केला, बाबाजी आम्ही गुरुव केला. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, केली द्वारका. किसनगिरी बाबासारखे संत नाही बर का. बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबांच्या समाधीला घाली ते पाणी, बाबांच्या समाधीला घाली ते पाणी. बाबाजीचे बोल ऐकू येते माझ्या कानी, बाबाजीचे बोल ऐकू येते माझ्या कानी. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, केली द्वारका. बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबांच्या समाधीला लावी ते ज्योत, बाबांच्या समाधीला लावी ते ज्योत. बाबांना माझा दंडवत, बाबांना माझा दंडवत. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, केली द्वारका. किसन बाबासारखे संत नाही बर का. बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबांच्या समाधीला घाली ते हार, बाबांच्या समाधीला घाली ते हार. बाबांना माझा नमस्कार, बाबांना माझा नमस्कार. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, केली द्वारका. आणि बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबांच्या समाधीला वाहते शेला, बाबांच्या समाधीला घाली ते शेला. किसनगिरी बाबा मी गुरुव केले, किसनगिरी बाबा मी गुरुव केले. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, केली द्वारका. आणि बाबासारखे संत कुठे नाही बर का. बाबासारखे संत कुठे नाही बर का.